परमेश्वर हा चराचरात व्याप्त आहे, पण त्याचे खरे दर्शन त्याच व्यक्तीला होते ज्याचे मन शुद्ध आणि निर्मळ असते, जो त्याच्या निर्मळ सात्विक भक्तीने युक्त असतो. जिथे दया, क्षमा, शांती या ईश्वरी गुणांचा वास आहे तिथे निश्चितच परमेश्वराचे वास्तव्य आहे. निर्गुण निराकार आणि सगुण साकार असणारा हा परमेश्वर चुकीला शासन करतो आणि सत्पुरुषांचे रक्षण करतो. तो कधी कोणत्या रूपात येईल आणि दर्शन देईल याचा अंदाजही बांधता येत नाही. संत नामदेव यांना श्वानामध्ये तर संत एकनाथांना गर्दभामध्ये परमेश्वर दिसला. विठ्ठल जळी स्थळी भरला, पुरता ठाव नाही उरला, आंधळ्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची. स्वामी माझ्या पाठीशीच्या आजच्या भागात आपण पाहाल सर्वात्मक असणारा परमेश्वर कोणत्या रूपात येऊन भक्ताला कसा दर्शन देतो.